आजपासून सुमारे 800 वर्षांपूर्वी जग अक्षरशः पायाखाली तुडवणारा, रोमन साम्राज्याच्या दुप्पट आणि आजच्या अमेरिकेच्या दीडपट प्रदेशावर हुकूमत गाजवणारा, चीनी, इस्लामी, रोमन, युरोपीय या सगळ्या राजांच्या राजवटीत धुळीत घालणारा, जगात होऊन गेलेला एक सर्वात शक्तिशाली, सर्वात सामर्थ्यवान शासक, कुशल राजकारणी आणि खुंखार लढवय्या, ज्याचं नाव होतं Changez Khan. खरा उच्चार चिंगीस खान आणि बाकी जगात ह्याला म्हणतात गेंदिस खान. एका भटक्या शेतकऱ्यापासून मानवी इतिहासातील सर्वात मोठ्या भूसाम्राज्याचा शासक बनण्यापर्यंतचा एका माणसाचा हा अविश्वसनीय प्रवास होता. इतिहासातील क्रूर पण त्याच्या लोकांच्या दृष्टीने अत्यंत महान असा राजा. सगळी पृथ्वी काबीज करायची त्याची इच्छा होती, पण त्याने कधीच भारतावर हल्ला केला नाही. पण यामागे नेमकं कारण काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. मध्ययुगाचा उत्तरार्ध चालू होता. आपल्याकडे Maharashtra त यादव राजे सुखाने राज्य करत असले तरी पृथ्वीराज चौहानला हरवून घौरीने दिल्ली काबीज केल्यानंतर कुतुबुद्दीन ऐबक हा मामेलूक गुलाम दिल्लीचा सुलतान बनला होता. तिकडे पलीकडे जेरुसलेम पाशी ख्रिश्चनांचं धर्मयुद्ध सुरू होतं. इकडे इराण अफगाण भागात सेलजुकांचा पाडाव झाल्यानंतर अल्लाउद्दीन टेकिशाने ख्वारजेमित राजवट सुरू केली होती. चीनमध्ये जुर्जेन चीन, सॉंग, झीशिया इत्यादी राजवटी आपापसात भांडत होत्या. सगळीकडे गदारोळ गोंधळ चालला होता. तसाच गोंधळ चीनच्या उत्तरेकडे गोबी वाळवंटाच्या पलीकडच्या लांब लांब पसरलेल्या मैदानी पहाडी प्रदेशात देखील होता. हा प्रदेश म्हणजे आजचा mongolia. साधारण 1158 साली याच mongolia देशात Changez Khanचा जन्म झाला. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोगल अर्थात मुघल हा शब्द मंगोल ह्या शब्दाचा अपभ्रंश असल्याने आणि आडनाव खान असल्याने Changez Khan हा बहुतांश लोकांना मुसलमान वाटतो, पण तो मुसलमान नसून टेंग्रिस्ट होता. त्याचं पाळण्यातलं नाव तेमुजिन होतं. त्याचे वडील येसुगाई ते बोर्जेजिन जमातीचे एक ताकदवान आणि श्रीमंत व्यक्तिमत्व होतं. 1158च्या काळात मंगोलियामध्ये अनेक जमाती होत्या. पुढे त्यांचं एकत्रीकरण तेमुजिन म्हणजे Changez Khanने केलं. पण त्या काळात ह्या सगळ्या जमाती एकमेकांशी सतत लढत असत. आत्ताचं जे चीन आहे ते या जमातींमध्ये भांडण लावून देत असे. कोणीही भांडण सोडवायचा प्रयत्न केला तर चीनी सैन्य थेट त्याला संपवत असे. मंगोलियन लोकांची एकजूट आपल्याला भारी ठरू शकते हे चीनला माहीत होतं. अशा प्रकारे चीनने मंगोलियन जमातीत अनेक शतकं भांडणं सुरूच ठेवली.
त्यामुळे mongolia कधीच एकसंध राष्ट्र म्हणून निर्माण होऊ शकलं नाही. जेव्हा तेमुजिन म्हणजे changez khan हा 12-13 वर्षांचा होता तेव्हा त्याच्या वडिलांचा तुर्क जमातीकडून खून करण्यात आला. changez khan ज्या जमातीतून होता त्या जमातीने त्याला टाकून दिलं आणि त्याचं कुटुंब उघड्यावर आलं. रस्त्यावर आल्यावर त्याचं कुटुंब कसं तरी करून बचावलं आणि changez khan याच्यातून एक धडा शिकला की आपल्याकडे सत्ता असेल तर पैसा सहज येतो, पण सत्ता पैशातून विकत घेता येत नाही. आणि तेव्हापासून तो सुडाच्या भावनेने सगळ्यांशी युद्ध करू लागला. हेतू एकच की युद्ध जिंकायचं. कमावलेला पैसा त्याने कधीच स्वतःजवळ ठेवला नाही, ना त्या पैशांची त्याला हाव होती. कमावलेला पैसा तो आपल्या सैन्यातील लोकांना वाटत असे. अशा तऱ्हेने चंगेज खानने mongolia हे राष्ट्र उभं केलं. त्याच्या महत्वाकांक्षीपणामुळे मंगोलियाकडे गरजेपेक्षा जास्त पट पैसा जमा होऊ लागला. संपूर्ण आयुष्य चंगेज खानने एकच गोष्ट डोक्यात ठेवली, ती म्हणजे सत्ता. 1206 साली त्याने मंगोलियातील सर्व जमातींविरुद्ध युद्ध केलं आणि त्यांना नमवून तो त्यांचा सम्राट झाला. त्यानंतर त्याने मंगोलियातील सर्व जमातींना एकत्र आणलं आणि mongolia हा देश स्थापित केला. याच काळात तेमुजिनला changez khan अर्थात सार्वत्रिक शासक म्हणजेच युनिव्हर्सल रूलर असा किताब त्याच्या देशवासियांनी दिला. चीन विरुद्ध चंगेज खानच्या मनात नेहमी राग असे, कारण चीनमुळेच मंगोलियातल्या जमाती एकमेकांशी भांडत असत. आपल्या हातात सत्ता आल्यावर चंगेज खानने मनाशी खूणगाठ बांधली की चीनशी युद्ध करून तो देश सुद्धा आपल्या पायाखाली लोळवायचा. त्याप्रमाणे 1210 ते 1215 या कालखंडात चंगेज खानने चीनवर आपली सत्ता स्थापन करत बीजिंगला पूर्णपणे एकटं पाडलं. एक एक पाऊल पुढे टाकत टाकत changez khan पार तुर्कमेनिस्तान, उझबेकिस्तान, आत्ताचं इराण, अफगाणिस्तान, आत्ताचं पाकिस्तान आणि भारतीय उत्तर पश्चिम विभाग म्हणजेच वायव्यपर्यंत येऊन पोहोचला. पण एवढ्या जवळ येऊन सुद्धा भारतावर आक्रमण मात्र त्याने केलं नाही. तो सिंधू नदीच्या भागात येऊन थांबला आणि भारताशी युद्ध करण्याऐवजी परत फिरला. खरं तर भारत देश तेव्हा इस्लामिक सत्तेखाली होता. त्यांना हरवणं त्याच्या डाव्या हाताचा मळ होता. पण तरी चंगेज खानने तसं केलं नाही. सिंधू नदीच्या पल्याड असणारा तेव्हाचा भारत हा अत्यंत संपन्न होता. तेथील एवढी संपत्ती आपल्या खजिन्यात जमा करावी असं सुद्धा त्याला वाटलं नाही. तो परत माघारी फिरला. पण असं का? तर इतिहास नीट चालल्यावर काही कारणं समोर येतात. त्याचा सगळ्यात मोठा शत्रू होता चीन. त्याचं ते ध्येय पूर्ण झालं होतं. हे तर झालं इतिहासातील कारण. पण त्याने भारतावर हल्ला का केला नाही याबद्दल एक छोटीशी गोष्ट सुद्धा प्रचलित आहे. मंगोल इतिहासावर लिहिलेल्या सिक्रेट history ऑफ मंगोल या पुस्तकानुसार चंगेज खानला सिंधच्या किनाऱ्यावर एक शिंग असलेला प्राणी दिसला. हे अशुभ मानून त्याने भारतावर हल्ला करण्याचा विचार सोडून दिला आणि परत आला. अशा अजून अनेक दंतकथा आहेत. जेरेमिया कर्टिनच्या the Mongol या पुस्तकानुसार चंगेज खानच्या या मोहिमेदरम्यान त्याच्या विशाल मंगोल साम्राज्याचं विघटन होऊ लागलं. अनेक ठिकाणी बंडखोरी सुरू झाली होती आणि याच कारणामुळे त्याने परत जाणं पसंत केलं.
मंगोल सैन्याने मुलतान आणि सिंधच्या काही भागांवर छापे टाकले होते. यावरून या युक्तिवादाला बळकटी मिळते की थंडीची सवय असलेल्या मंगोल सैनिकांना भारतातील उष्ण हवामान मानवलं नाही, म्हणून लवकरच तो तिथून परतला. दुसरं कारण म्हणजे चंगेज खानचं वय असू शकतं. Changez Khan 60 वर्षांचा होता. अशा स्थितीत पुढील युद्ध पुकारण्याचा त्याचा हेतू नसण्याची शक्यता आहे. दरम्यान चंगेज खानने भारतावर हल्ला न करण्याचं सर्वात मजबूत कारण म्हणजे दिल्ली सल्तनतचं शहाणपण मानलं जातं. दिल्लीच्या सुलतान इल्तुतमिशने चंगेज खानच्या शत्रूला आपल्या घरात आश्रय दिला नाही. अशा प्रकारे त्याने मंगोलांशी थेट सामना करणं टाळलं. मंगोलांचे दिल्ली सल्तनतशी थेट वैर नव्हतं, त्यामुळे Changez Khan सिंधूच्या किनाऱ्यावरून परत येण्याचं हे आणखी एक कारण असू शकतं. पुढे 1227 मध्ये चंगेज खानचा मृत्यू झाला. पण इतिहासातील सर्वात भयानक खुन्यांपैकी सर्वात कुख्यात असलेल्या चंगेज खानचा मृत्यू अद्याप एक गूढ आहे. अनेक इतिहासकारकांचा असा दावा आहे की युद्धादरम्यान झालेल्या जखमांमुळे त्याचा मृत्यू झाला. त्याचवेळी ऑस्ट्रेलियातील ॲडलेडमधील फ्लिंडर्स विद्यापीठाने केलेल्या अभ्यासात असा दावा करण्यात आलाय की चंगेज खानचा मृत्यू बुबोनिक प्लेगमुळे झाला होता. दरम्यान चंगेज खानबद्दल असेही म्हटलं जातं की त्याचे हजारो स्त्रियांशी संबंध होते. मध्य आशियातील अनेक जमाती आजही चंगेज खानचे वंशज मानल्या जातात. यामध्ये पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये राहणाऱ्या हजारो मुस्लिमांचाही समावेश आहे. अमेरिकन जर्नल ऑफ ह्युमन जेनेटिक्समध्ये 2003 मध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असा दावा करण्यात आलाय की जगभरातील सुमारे 200 पुरुषांपैकी एक पुरुष हा चंगेज खानचा थेट वंशज असू शकतो. दरम्यान चंगेज खानने आतापर्यंतचं सर्वात मोठं अखंड भूसाम्राज्य निर्माण करून अभूतपूर्व कामगिरी केली. त्याला इतिहासातील सर्वात महान लष्करी नेता मानलं जातं. असं म्हणतात की 12व्या शतकाच्या सुरुवातीला Changez Khan आणि त्याचे मंगोल सैनिक ज्या ज्या शहरात घुसले ते शहर नष्ट होणार हे निश्चित होतं. प्रत्येक शहरात प्रवेश करताच त्यांनी लुटमार केली, खून केले आणि बलात्कार सुद्धा केले. निघताना त्या ठिकाणी मानवी कवटीचा ढीग ठेवून ते आपले सामर्थ्य दाखवत असत. त्यावेळी मंगोल साम्राज्य चीनची राजधानी बीजिंग पासून रशियाची राजधानी मॉस्कोपर्यंत विस्तारलं होतं. कर्टिनच्या मते त्यांची क्रूरता अशी होती की जेव्हा जेव्हा मंगोलांनी एखाद्या शहरावर हल्ला केला तेव्हा तेथील कुत्रे मांजरांनाही त्यांनी जिवंत सोडलं नाही. ख्वारिज्म साम्राज्याचा नाश करताना त्याने 3 वर्षात 60 लाख लोक मारले. त्यावेळी जगाची एकूण लोकसंख्या 40 कोटी होती. म्हणजे त्या मध्य आशियामध्ये मंगोलांनी जगाच्या लोकसंख्येच्या 1.5% लोकसंख्येचा नाश केला होता. या आकडेवारीनुसार भारताचं नशीब चांगलं होतं. पण हा फक्त नशिबाचा खेळ होता का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि इतिहासातील अशाच भन्नाट गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.